राहत्या शहरामध्ये एक महत्त्वाचा विषय बनलेला आहे, तो म्हणजे पाण्याचा. गेल्या कित्येक वर्षापासून राहत्या शहरामध्ये नागरिकांना पिण्यायोग्य पाणी मिळत नाही. त्यामुळे या राहत्या शहरातील नागरिकांना आपल्याला पिण्यासाठी पाणी विकत घेऊन प्यावे लागते. ही परिस्थिती आज या राहत्या शहरातील नागरिकांवरती आली आहे. म्हणजे एकीकडे मोठ्या प्रमाणात पाणीपट्टीची वसुली केली जाते, तर दुसरीकडे नागरिकांना तेच पाणी पिण्यासाठी विकत घ्यावं लागतंय. म्हणजे 10 रुपयाचा एक जार या पद्धतीने नागरिकांनी जर घेतला तर त्याचे वर्षभराचे 36 रुपये म्हणजे 4 ते 5 हजार रुपये त्यांना वर्षाला लागतात. आणि पाणीपट्टी 1000-2000 रुपये पाणीपट्टी वसूल केली जाते. मग ते पाणी हे फक्त पिण्यायोग्य आहे की नाही असा प्रश्न नागरिकांना पडला. त्यामुळे नागरिकांना ते पाणी पिऊन विकत घेऊन प्यावे लागते. म्हणजे मग ते राहता नगर परिषदचं जे पाणी या ठिकाणी नागरिकांना मिळतं ते फक्त वापरण्यासाठी आहेच का, असाच प्रश्न या ठिकाणी नागरिकांना पडला आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, तर जे जे काही पाणी या राहता शहरातील नागरिकांना मिळतं तर ते पाणी पिण्यासाठी आणि किंवा ते पाणी भरण्यासाठी नागरिकांना मोटरीचा वापर करावा लागतो. म्हणजे राहता शहरात जे नगर परिषदेकडून जे पाणी सोडलं जातं त्याचा एवढा पण प्रेशर नाही आहे की ते नागरिकांच्या टाक्यांपर्यंत वरती पोचल. त्यासाठी त्यांना ते मोटर लावून पाणी त्या ठिकाणी घ्यावं लागतं त्या नळाद्वारे. त्यामुळे काही जे सामान्य लोक आहेत ज्यांच्याकडे मोटर नाही त्यांच्याकडे ते पाणी पोहोचत नाही, असे देखील काही नागरिक आहेत. मात्र काही ठिकाणी अशी परिस्थिती या ठिकाणी घडली आहेत की या पाणीपट्टीसाठी काही नागरिकांचे नळ कनेक्शन कट केले आहेत. मला देखील 15 एक फोन आला होता की त्या ठिकाणी काही आदिवासी घरं आहेत, त्या ठिकाणच्या नागरिकांचे नळ कनेक्शन कट करण्यात आले होते. का तर पाणीपट्टी भरलेली नव्हती. मात्र जी पाणीपट्टी ते भरताय त्यांना देखील पाणी हे विकत घेऊन प्यावे लागते, ते फक्त वापरण्यायोग्य पाणी आहे. जवळ जर बघितलं आपण तर शिर्डी शहर आहे, त्या शिर्डीमध्ये कुठेही जीवनधारा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही त्या ठिकाणी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे तर त्या ठिकाणी दिसाड पाणी आहेत आणि राहतेकरांना 4 दिवसाला 5 दिवसाला पाणी मिळतं. असा दुजाभाव या राहता शहर आणि शिर्डीमध्ये असा दुजाभाव का केला जातो, असा प्रश्न देखील या नागरिकांना पडला आहे. म्हणजे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तिकडं दिसाड पाणी, इकडं 4 ते 5 दिवसाला पाणी. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी पाणी घेण्यासाठी मोटर लावावी लागते आणि तिसरी गोष्ट म्हणजे पाणी विकत घेऊन प्यावे लागते. म्हणजे ही परिस्थिती नागरिकांना, म्हणजे या राहत्या शहरातल्या नगर परिषदमधले अधिकारी, पाणीपुरवठा अधिकारी करतात काय? ते या कित्येक वर्षापासून या त्या खुर्चीवर बसलेले आहेत, ते राहतेकरांना स्वच्छ पाणी का देऊ शकत नाही, का ते पाणी त्या ठिकाणी त्यांना पुरवू शकत नाही, असाच प्रश्न या ठिकाणी नागरिकांना पडला आहे. मुख्याधिकाऱ्यांना माझी देखील विनंती आहे की ते लवकरात लवकर तुम्ही यामध्ये दुरुस्ती करावी आणि राहतेकरांना या जो पैसे देऊन पाणी विकत घेण्याची वेळ येते त्यापासून मुक्त करावे आणि आपले जे पाणी नगर परिषदचं आहे ते पाणी कशा पद्धतीने स्वच्छ पाणी आणि पिण्यायोग्य पाणी या राहतेकरांच्या नागरिकांना मिळेल अशी विनंती आहे सीओ साहेबांना, तुम्ही लवकर याच्यामध्ये दक्षता घ्या आणि जे पाणी पुरवठा अधिकारी आहे, तुम्ही त्यांना कल्पना द्या, त्यांना सांगा का आपल्या खुर्चीवर न बसता तुम्ही राहतेकरांमध्ये जाऊन राहतेकरांच्या समस्या जाणून घ्या, त्यानंतर पाणीपट्टी वसुली करा. तुम्ही नुसतं तुम्ही टार्गेट दिलं आहे पाणीपट्टी वसूल करणार. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून एक तो मेसेज असा बघितला आहे मी की ज्यांनी पाणीपट्टी भरलेली नाही आहे त्यांचे नावं त्या ठिकाणी त्या LED स्क्रीनवर लावण्यात येणार आहेत. मग ते नावं त्या ठिकाणी लावण्यापेक्षा तुम्ही जे पाणी देताय ना पिण्यायोग्य आहे की नाही हे आधीच तुम्ही तपासून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही त्यांचे नावं त्या ठिकाणी लावा, त्याच्यानंतर तुम्ही ते पाणीपट्टी वसुली करा. News17साठी अजय जाधव, राहाता.